श्रावण महिना म्हणलं ना तर खूपच सणांची रेलचेल असती. त्यातल्या त्यात जन्माष्टमीचा सण म्हणला तर सगळ्यांच्याच आवडीचा असतो. तर आज मी ना तुम्हाला जन्माष्टमीनिमित्त गोविंदा लाडू कसे बनवायचे प्रसादासाठी ते बनवून दाखवणार आहे. हे लाडू खूपच पौष्टिक आहे, बनायला सोपे, खायला टेस्टी आणि शरीरासाठी अतिउत्तम असे लाडू आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूपच रेसिपी सोपी आहे. इथे एक कढई ठेवून घेतलेली आहे बघा, आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकणार आहे मी. एक चमचा तूप टाकून घेतलं आणि इथं दोन कप मी पोहे टाकलेले आहे. कोणी कोणी याला सुदामा लाडू पण म्हणतं. तर आपल्याला आता हे पोहे जे आहे ना तुपामध्ये चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, असे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. पाच सहा मिनटं लागते, मंद आचेवरच भाजायचे. असे भा पोहे भाजले का मग साईडला काढून घ्यायचे. आणि त्यानंतर मी इथं एक कप शेंगदाणे घेतलेले आहे. दोन कप पोहे, एक कप शेंगदाणे. तर शेंगदाणे पण आपल्याला चांगले खरपूस असे भाजून द्यायचे, म्हणजे लाडू आपले एकदम टेस्टी बनतात. तर आता शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहे. त्यानंतर आणखीन एक चमचा तूप टाकलेला आहे. आता इथं जे ड्रायफ्रूट घेतलेले आहे मी, इथं तुम्ही याचं प्रमाण कमी जादा करू शकतात. मी इथं थोडे बदाम घेतले, काजू घेतले आणि हे पण तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीनं थोडा कलर चेंज होतो आणि बदाम असे चांगले फुलते. तर अशा पद्धतीनं आता सगळं एकत्र काढून घेत आहे. आता इथं अर्धा कप आहे ना सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथं याचं प्रमाण तुम्ही हे जे बाकीचे जे साहित्य आहे ना याचं प्रमाण कमी जादा करू शकतात. इथं मी चार चमचे सा पांढरी तीळ घेतलेले आहे आणि एक चमचा इथं खसखस घेतलेली आहे मी. आता हे सगळं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीनं एक दोन चार मिनटं भाजून घ्यायचं. तर आपण आता सगळ्यात अगोदर हे शेंगदाणे ते जे काढले होते ना आपण पोहे ते, तर ते एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीनं फूड तयार करायची त्याची. आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता त्यानंतर आपलं हे जे बाकीचं शेवटीला भाजलं होतं आपण ते टाकून घ्यायचं मिक्सरच्या जारमध्ये. आणि एवढ्या सगळ्या साहित्याला एक कप गूळ घेतलेला आहे मी. तर एवढं प्रमाण एकदम योग्य आहे. एवढं जर तुम्ही माझ्यासारखं जर घेतलं तर एकदम लाडू जास्त गोड नाही आणि जास्त फिक्के नाही, एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतात. ते पण असं बारीक काढून घेतलेलं आहे चांगलं. आणि आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि थोडं असं कोमट असतानाच मी काढलेलं आहे, जास्त थंड बी नाही होऊन दिलं, थोडं कोमट असतानाच काढून घेतलेलं आहे, कारण की लाडू बांधायला पण सोपे जाते मग. आता हे असं थोडं मिक्स केलं का त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये परत तूप टाकून घ्यायचं आहे. तर टोटल इथं चार चमचे तूप लागलेलं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता.
आता हे तूप पण एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये आणि आपले लाडू हे मस्त असे वळून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया अशा पद्धतीनं. आणि हे लाडू तुम्ही एक महिनाभर बनवून ठेवू शकतात. लहान मुलं असेल तुमच्या घरामध्ये तर बनवून जर दिले तर खूपच पौष्टिक असे लाडू आहे. तर आपण आता इथं सजावटीसाठी वरून मनुका लावणार आहे. तुम्हाला लावायचं असेल, आवडत असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तर काही हरकत नाही. असं वरून लागत नाही तर अगोदर जेव्हा आपण हे घेतो ना लाडूचं वळायला तेव्हाच थोडा मनुका टाकून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात दबल्या जातो, व्यवस्थित पडत नाही. आता आपण सगळे असे वळून घेतलेले आहे लाडू, बघू शकता तुम्ही किती सोपी रेसिपी आहे, आहे की नाही. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.